Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, कमी वजनाचे आणि न्यू डिझाईनचे सोन्याच्या कानातल्यांच्या लेटेस्ट डिझाईन्स आपण पाहणार आहोत. या सर्व डिझाईन्स बावीस कॅरेट सोन्यामधील आहेत. जर तुम्ही ही सध्याचे ट्रेंडिंग फॅन्सी डिझाईनचे सोन्याचे कानातले घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी छानसे पण लाईट वेट कानातले घ्यायचे असेल तर असे फॅन्सी टॉप्स कानातले डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. या टॉप्स इयरिंग्स एक ते दोन ग्रॅममधील बनवलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये थोडी हेवी डिझाईन हवी असेल तर अशा तीन ते चार ग्रॅममधील लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. सणावारात, कार्यक्रमात साडीवर असे कानातले खूप सुंदर आणि उठावदार दिसतात. sui dhaga इयरिंग्सची देखील फॅशन सध्या खूप डिमांडिंग आहे. महिला अशा इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करतात. जर तुम्हाला sui dhaga पॅटर्नमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर या डिझाईनची इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. नाजूक डिझाईनपासून हेवी डिझाईनमध्ये आपल्याला अशा sui dhaga इयरिंग्स बनवून घेता येतात. या इयरिंग्स खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. या sui dhaga इयरिंग्सच्या साखळीमध्ये किंवा लटकनमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. या इयरिंग्स तुम्ही डेली यूज करू शकता. कार्यक्रमांमध्ये देखील घातल्यावर खूप सुरेख दिसतात. जर तुम्हाला रोज वापरासाठी सोन्याचे कानातले घ्यायचे असेल तर स्मार्ट आणि मॉडर्न लुकसाठी अशा नाजूक फॅन्सी डिझाईनचे स्टड कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या बाली इयरिंग्समध्येही अशा न्यू डिझाईन्स फॅशनमध्ये आहेत. डेली वेअरसाठी bali earings खूपच कम्फर्टेबल वाटतात. या इयरिंग्स दिसायलाही तितके स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. यामध्ये फिश लॉकची अशी डिझाईन सध्या खूपच डिमांडिंग आहे. कोणत्याही पॅटर्नच्या साडीसोबत तसेच कोणत्याही पार्टी फंक्शन्समध्ये या इयरिंग्स तुम्ही कॅरी करू शकता. अतिशय सुंदर आणि न्यू डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. अशा सेम डिझाईनचे सोन्याचे कानातले जर तुम्हाला बनवून घ्यायचे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन सोनाराला दाखवून अशा इयरिंग्स तुम्ही सेम बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.